नमस्कार, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता, अर्धापूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेली पार्डी मक्ता येथील राजाबाई हायस्कूल या ठिकाणी दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ या ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, या Bhagyashesh warta डिजिटल मीडियाच्या माध्यमातून ही सर्व चित्रफीत पाहत आहेत आपण. अर्धापूर येथील प्रसिद्ध CCC कॉम्प्युटरसाठी असलेले श्री साई कॉम्प्युटर यांच्या वतीने दहावीच्या निरोप समारंभ प्रसंगी दहावीच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी पॅड वाटपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमच्या माध्यमातून सर्व शिक्षक वृंद असतील, Bhagyashesh wartaचे मुख्य संपादक असतील, श्री साई कॉम्प्युटर्सचे मुख्य संस्थापक असतील खरसकर सर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी Bhagyashesh warta डिजिटल मीडियाच्या माध्यमातून सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खूप सारी प्रगती व्हावी. जे पॅड दिलेले आहेत ते उत्कृष्ट क्वालिटीचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अर्धापूर तालुक्यातील जवळपास सर्वच दहावीच्या विद्यार्थ्यांना या साई कॉम्प्युटर्सच्या माध्यमातून पॅडचं वाटप करण्यात आलेलं आहे. खूप छान असा उत्कृष्ट उपक्रम खरसकर सर यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि दरवर्षी विद्यार्थ्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचे बक्षीस देण्यात येत असतात. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नागेश खरसकर, संचालक, साई कॉम्प्युटर अकॅडमी, अर्धापूर. विद्यार्थी मित्रांनो, आता दहावीची एक्झाम 20 तारखेपासून चालू होणार आहेत. या निमित्ताने आमच्या साई कॉम्प्युटर अकॅडमीकडून आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा आणि शुभेच्छा पर एक छोटीशी आमच्याकडून भेट दिलेली आहे तुम्हाला परीक्षा पॅडची. विद्यार्थी मित्रांनो, हा परीक्षा पॅड देण्याचा उद्देश हाच आहे की आमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत संगणकाचं ज्ञान पोहोचलं पाहिजे. आणि संगणकाचं ज्ञान कोणतं पोहोचलं पाहिजे, तर CCC computer कोर्सचं पोहोचलं पाहिजे. याकरिता आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांना परीक्षा पॅडचं वाटप केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या उन्हाळ्यात प्रत्येक विद्यार्थ्यांनी CCC computer course केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, हा जर कॉम्प्युटर कोर्स केला तुम्ही तर तुम्हाला दुसरा कोणताही कॉम्प्युटर कोर्स करायची गरज नाही. कारण का नाही, हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा कोर्स असून महाराष्ट्र व इतर राज्यात प्रथम क्रमांकास मागणी असणाऱ्या नोकरीसाठी तर तो कोर्स कोणता असेल तर CCC computer course आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तुम्ही हा कोर्स केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, त्या अपर आयडीमध्ये तुमच्या या CCC कोर्सचे 3 क्रेडिट पॉईंट भेटतात. हे कुठल्याही कॉम्प्युटर कोर्सला भेटत नाही. तुम्हाला कोर्स केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे तुमच्या डिजी लॉकरमध्ये याचं सर्टिफिकेट येते. विद्यार्थी मित्रांनो, NSQF level 2चा कोर्स असल्यामुळं तुम्ही हे कोर्स केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पॅडच्या पाठीमागं यावर्षी आमचे जेवढे नोकरीला विद्यार्थी लागले या वर्षामध्ये 2025 आणि 26मध्ये त्यांचे नावंसुद्धा दिलेले आहेत. तुम्ही ते केअरफुली वाचा. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.